नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर कधी वाढणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार कापसाचा बाजार भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर आपण सर्वांनी व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत नक्की पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी वाढणार कापसाचा बाजार भाव? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं जर आपल्या सर्वांना अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची बाजारभाव पातळी हे जाणून घ्यावं लागेल. देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला काय आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती हे सुद्धा जाणून घ्यावं लागेल. आणि या सर्वांचा भविष्यात कापसाच्या भावावरती कशा पद्धतीनं परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर देशांतर्गत बाजारामध्ये कधी वाढणार कापसाचा भाव, या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचं आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर.
तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जो कापसाचा बाजारभाव सध्या आपल्याला दिसत आहे, तर कापसाची बाजारभाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एकोणसत्तर ते एकाहत्तर सेंटच्या दरम्यान आहे. लक्षात घ्या, इथून पुढे आपल्याला कमीत कमी पंधरा डिसेंबर पर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाची बाजारभाव पातळी ही सातत्याने एकोणसत्तर ते बहात्तर सेंटच्या दरम्यानच दिसणार आहे. आणि पंधरा डिसेंबर नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काही प्रमाणात कापसाच्या भावात तेजी येणार आहे आणि त्या तेजीमध्ये भविष्यात कापसाचा बाजारभाव जर सुरुवातीला पंचाहत्तर सेंट्स आणि जानेवारीच्या अखेरीपर्यंत अथवा फेब्रुवारीच्या अखेरीपर्यंत आपल्याला ऐंशी सेंट्स पर्यंत जाताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको. मग या असणाऱ्या घडामोडींचा अनुकूल अथवा प्रतिकूल परिणाम देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावावरती कसा होणार आणि या परिणामामुळे अखेर कधी वाढणार देशातील बाजारात कापसाचा भाव, याही प्रश्नाचं आता घेऊयात या ठिकाणी सविस्तर उत्तर. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की कापूस ही कशी आहे, आंतरराष्ट्रीय बाजारातील कमोडिटी. म्हणजे आंतरराष्ट्रीय बाजारात काय घडते त्याचा शंभर टक्के परिणाम देशातील कापूस बाजार भावावरती होत असतो. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारात तेजी यायला भरपूर कालावधी जरी असला तरी देशातील काही घटक आहेत का की ज्याच्यामुळे आपल्याला लवकरच कापसाच्या भावात प्रचंड तेजी दिसू शकते, याही प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेणं या ठिकाणी गरजेचं आहे. बघा मित्रांनो, भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात मोठा कापूस उत्पादक देश व सर्वात जास्त जो कापसाचा वापर करतो त्याच्यामध्ये अग्रस्थानी असणारा देश. यंदाच्या वर्षी कापसाच्या उत्पादनाचा विचार केला तर लक्षात घ्या, कापसाचं लागवड क्षेत्र दहा टक्क्यांनी घटले. याच्यामुळे यंदाच्या वर्षी कापसाचं उत्पादन घटणार याबद्दल अजिबात शंका नाही, ते घटणारच आहे. एवढाच फरक आहे की दहा टक्के घटते का पंधरा टक्के घटते बघणं गरजेचं आहे. आणि यंदा उत्पादन दोनशे ऐंशी लाख गाठींच्या आसपास किंवा त्याही खाली स्थिरावण्याची शक्यता आहे. आणि देशाची जी गरज आहे ती जवळपास तीनशे वीस लाख गाठीच्या आसपास आहे. काही जण म्हणतात की भारतानं बाहेरील देशातून कापूस आयात केला. लक्षात घ्या, भारत बाहेरून जेव्हा कापूस आयात करतो त्याला अकरा टक्के आयात कर लावला जातो. भारत दरवर्षी कापूस आयात करत असतो तो कोणता, लांब धाग्याचा. आणि गैरसमज पसरवला जातो की त्याच्यामुळे आता कापसाचा भाव या ठिकाणी घसरणार, पण असं नाही. देशामध्ये जर आपण बघितलं तर कापसाचं एकंदर उत्पादन व वापर याच्यामध्ये डेफिसिट आहे, म्हणजे आपल्याला गॅप दिसतोय. दुसरीकडे जे जिनिंग आहे त्यांच्याकडे गेल्या वर्षीचा कापसाचा शिल्लक साठा नसल्यास जमा आहे. मग तुम्ही म्हणाल की कापसाचा भाव का बरं वाढत नाही, तर लक्षात घ्या, या प्रश्नाचं उत्तर आहे की आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचा दबाव आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट महाराष्ट्रातील निवडणुका.
आता महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगतो, इथं निवडणुका ज्या आहेत तर या निवडणुकांचा परिणाम तुम्हाला दिसतोय का? तर महाराष्ट्र हे महत्त्वाचं कापूस उत्पादक राज्य आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जिनिंगवाल्यांना वाटतं की बाबा कापसाचं भविष्याचं आपल्याला स्थिरता दिसायला पाहिजे तरच आपण मार्केटमध्ये व्यवहार करू शकतो. म्हणून ते काय करायला, जेवढा कापूस लागायला तेवढाच खरेदी करायला. तर ते वाट बघायला की निकाल कधी लागतो आणि स्थिर सरकार कधी स्थापन होते, म्हणजे समोरचे ध्येय धोरण तर कळाले पाहिजेत ना. आणि त्याच्यामुळे ते थांबलेले येतं आणि त्याच्यामुळं आपल्याला एक तारखेपर्यंत कापसाच्या भावात दबाव दिसणार आहे. पण पंधरा तारखेनंतर जी सिच्युएशन आहे ती बदलायला सुरू होणार आहे. पंधरा डिसेंबरनंतर सुरुवातीला कापसाचा भाव साडेसात हजार पार जाणार आहे. आणि तुम्हाला सांगतो, जर जानेवारी महिन्याच्या अखेरीपर्यंत देशातील व आंतरराष्ट्रीय बाजारातील घडामोडी अनुकूल राहिल्या तर कापसाने जर आठ हजाराच्या भावाला स्पर्श केला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं मत. मग विक्रीचा जर तुमच्या मनात काहीतरी या ठिकाणी प्रश्न उद्भवत असेल तर एकच उत्तर आहे त्याचं की बघा, घाई नको, गडबड नको, भविष्य उज्ज्वल आहे हे खरं आहे. त्याच्यामुळं कापसाची विक्री घाईघाईत नका करू. कापसाचा भाव साडेसात हजाराच्या वर आला की तिथं तुम्ही कापूस विक्रीला सुरुवात करा. प्रत्येक दोन तीनशेच्या तेजीवरती पंचवीस पंचवीस टक्के कापूस विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. भविष्यात देशातील बाजारात आता तुमच्या मतानुसार कापसाचा भाव कसा राहणार हा जो आपल्या मनातील सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, याचं अधिक आणि अचूक व समर्पक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. मला वाटते व्हिडिओ आपल्याला मनापासून आवडला असेल, त्यामुळे या व्हिडिओला इथं लाईक करून घ्या. जास्तीत जास्त शेतकरी मित्र आणि कास्तकार बांधव यांच्यापर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक इथे शेअर करा. आता राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कास्तकार बांधवाला मी हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य जर मानत असाल तर कृपया चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस या, तिथं आल्यानंतर दिसणार लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्याच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.